नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहे आर्या दिदीचं बोरणाहन, म्हणजे माझ्या नातीचं बोरणाहन आहे आणि मस्त असं छान सेलिब्रेशन होणार आहे. लहान मुलांची मस्त अशी मज्जा होणार आहे. आणि चला तर मग आता आपण दीदीकडे जायचं आहे मला, तर तिथला व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला आज मी शेअर करते. आणि बोरणाहन कसं झालं काय शेवटपर्यंत एन्जॉय करा. व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. तयारी झाली गुड्डू?
इथे द्या इथे. गुरुची तयारी झाली.
गुरु हाय
हाय कर.
चला, गुरुची पण छान छान तयारी होते. गुरुची अजून तयारी चालू होती, कारण गुरुना उशिरा उठला, तर मग म्हटलं मी पुढे जाते, काही थोडीफार मदत लागली तर करावी म्हटलं. पण कसं आहे, नैनिशा गेलेली होती तिच्या मम्मीकडे ना, तर मग ती आल्यावर मी घरातून आता निघालेली आहे. तसं आवरलं गेलेलं असेल दीदीचं सगळंच, पण चला आता फोन पण येऊन गेला तिचा, तर म्हटलं जाऊया आता.
हॅलो. ओ वाव, किती छान दिसते साडी. मस्त, खूप मस्त.
Thank you. घरातलं डेकोरेशन झालेलं आहे दीदीचं आणि आता ती रांगोळी काढते. दोघं मायले की बघा किती छान रांगोळ्या काढताय.
काय करते तू?
मी ना हे बनवतीये, रांगोळी बनवतीये मी.
रांगोळी.
मम्माला मदत करतेय मी.
Good girl.
आज कोणाचा बर्थडे?
माझा बर्थडे आज.
वाटत या मुलांना आजकाल ना बड्डे सांगितलं का पटकन अशा पटापट तयारी करतात. तर मग कसं आहे, लहान मुलांना जेवढं कळतं त्या हिशोबानेच मग बोलावं पण लागतं. खूप खूप सुंदर झालेली रांगोळी, खूप छान काढलेली आहे, मस्त वाटतं अगदीच. आल्या आल्या अगदी प्रसन्न वाटतं ना रांगोळी बघून. इकडे दीदीचं आणि निर्मलाताईचं स्वयंपाकाचं चाललेलं आहे बघा. तिकडे पावभाजी होते आणि इकडे गाजर हलवा होऊन राहिलेला आहे आणि इडल्या पण लावून झालेल्या आहेत. म्हणजे लहान मुलांसाठी इडल्या ठेवल्या होत्या आणि मोठ्या माणसांसाठी पावभाजीचा बेत होता आणि सोबत जिरा राईस आणि वरण होऊन जाईल सगळं. तर खरंच झालेलं आहे. तर आता फक्त तिची तयारी बाकी आहे. आता ते तयारी करायच्या आधी ना आर्याची तयारी करणं म्हणजे मोठा टास्क असतो. तर आता चाललेली आहे हिरोईनची तयारी. बोरणाची हिरोईन इथे बघ.
हिरोईन म्हणतील.
हाय केलं बघा.
डायनासारखं.
बोरणाहन आणि हळदी कुंकू एकत्रच दीदीने केलेलं आहे, त्यामुळे बघा हळदी कुंकाची ही पण सजावट खूप छान वाटली मला. बघू
बट तू घाल, तुला छान दिसते. मला रश्मीने जबरदस्ती दोन तीनदा घालायला लावलं.
छान दिसते.
अच्छा अच्छा अच्छा, चलो चलो चलो, उठा उठा, पीछे गाडी आली. अरे नाही नाही, व्हिडिओ काढते मम्मी.
<laughs>
नाही नाही, कवर चेंज कवर.
किती छान दिसते.
आणि सजावट नको बेटा. आरू, तिचा प्रोग्राम आहे ना, तिला
सविता ताई बघा लाजल्या आणि त्यांची तयारी बाकी होती, त्यामुळे थांबा थांबा थांबा, तयारी उद्या माझी. काय करतोय गुरु?
झालंय.
ड्रॉइंग.
हे काय गुरु, हे काय?
इकडे सांग काय करतोय?
तसं घेतलं आजीला सांग काय.
ड्रॉइंग
घातलेले.
ड्रॉइंग. वाव. बोरणांच्या बायका जमा व्हायच्या होत्या म्हणजे सगळ्या, आणि त्याच्यामुळे कसं आहे मुलांना काहीतरी खेळ हवा ना, तर ते खेळ सुरू करून दिला मुलींनी. बघा छान वाटतं, सगळ्या बसल्या आहेत एकत्र आणि खेळतायत आता.
1, 2, सगळे प्ले कर.
अजून कोण राहिलं?
प्ले करू दे आपण, बस मम्माच्या मांडीवर.
हा.
हा, कळलं तुला? 1, 2, 3, 4, 5, दे दे दे, 5.
हो, तू खेळतोय का? तू खेळतोय का?
6, मी बोलते 7, 10. आधवर आहे, आधवर आहे.
2, 3, 4, 6, 7, 8.
दोघी जणी नैनिशा. मुलांना कसं खेळायला लावून दिलेलं आहे आणि बोरणाहन झालं झालं त्यांना खायला देता येईल ना, आणि त्यांना खायला आवडेल असंच इडली चटणी ठेवली अगदी फिकं फिकं. आणि मोठ्या माणसांना तुम्हाला मगाशी सांगितलं मी पावभाजी ठेवली. आणि मुलं बघा किती छान खेळत आहे आणि सगळे छान असे फोटो सेशन चाललं आहे त्यांचं. तिचा मूड जरा चांगला आहे ना तोपर्यंत म्हटलं दीदीला, म्हटलं तू ओवाळून घे बाई, नाही तर ते काय असतं लहान मुलं ना चिडचिडपणा करतात, जास्त जणं झालं काही वेळेस ना गर्दीत पण थोडंसं येऊन जातात. तशी अरे एवढी नाही होत पण ना तिला ना फ्रॉक वगैरे घातला की नाही आवडत जास्त, तिला पॅन्ट शर्ट घालायला आवडतं ना, त्याच्यामुळे मग ती जरा चिडचिड करते. पण असं थोडा वेळ तिने तसं घातलेलं आहे आणि ऐकते पण आहे, मग जरा बरं वाटतंय सगळ्यांना. <laughs> आत्ता ओळत आहे आत्याबाई. <laughs> मस्त छान बसली आहे, छान दिसत आहेत दोघी, आत्या पण आणि भाची पण. वा वा वा.
आणि आता नाही निशा ओवाळते. <laughs> गुरुबाळ मस्त गंमत बघतोय. तसं मामीजवळ भार लाड करते बरं का आर्या. <laughs> कशी करते बघा. ही सांभवी बरं का, ती ओवाळते. ती आर्याची एकदम बेस्ट फ्रेंड आहे. एकत्रच खेळता, एकत्र फिरता, शाळेत पण एकत्र जाता.
खाली, हात खाली, हात खाली, खाली पडल्यावर घ्यायचे हा, खाली पडल्यावर.
आरू, सॉरी, सिया, अवनी, ऐसे नहीं करते, असं नाही लुटायचं. खाली खाली पडलं की लुटायचं.
सिया भेटणार आहे, काय करणार आहे? चॉकलेट खात पण नाही तेवढी.
हा, अजून थांबा थांबा, अजून कोण राहिलं? सगळे मी फोटो काढते, तुम्ही घ्या.
मामी.
चला, आर्याची आंघोळ घालूया.
मला व्हिडिओ करायचा होता ना, मी म्हटलं मी नंतर शेवटी करते, तुम्ही सगळ्याजणी मस्त तिची आंघोळ घाला. चला आता
अभी इडली खानी है, इडली. डॅडी, माझा फक्त एक व्हिडिओ काढा.
हालतच ना.
ये स्टार्ट है ना?
आणि हे मुलं मस्त असे जेवायला बसलेले आहेत आता सगळे. वाव, एक नंबर चाललेलं आहे सगळं. बोरणाहान झालं आणि लगेचच हळदी कुंकू करून घेतलं ना दीदीने, कारण तिने ठरवलं होतं की आजच करून घ्यायचं, म्हणजे एकाच वेळेस दोघं कार्यक्रम होऊन जाताना चांगलं होतं. छान असं आर्याचं बोरणाहान झालेलं आहे आणि व्हिडिओ पण खूप छान झाला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.